नमस्कार, संवाद तुमच्या संघ या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आणि 2 दिवस काही व्हिडिओ बनवायला जमला नाही जरा कामाच्या गडबडीत. पण आता हे तुम्ही बघा, हे माकडाची शिकार करायला गेला होता बिबट्या आणि झाडावरून उडी मारली आणि पुढं काय झालं, ही हेडलाईन आहे. आता ही हेडलाईन बघूनच तुम्ही आलाय ना का आपल्या चॅनल बघायला? अहो, हे आहे दुसऱ्याच्या चॅनलवरती अशी हेडलाईन होती. आता तुम्हाला खरी परिस्थिती सांगू का? याच्यामध्ये वेगळं काय घडलेलं नाही, जे तुमच्या डोळ्यासमोर दिसतंय तेच आहे. या व्हिडिओमध्ये बघा, त्या बिबट्यानं तिकडून उडी मारल्या आणि त्या माकडाला पकडायचा प्रयत्न केला, पण ते माकड काय त्याच्या हाताला लागलं नाही. पण शेवटी तो एका दुसऱ्या फांदीवरनं आला आणि तिथं मध्येच खाली पडला आहे. आता ह्याच्यापेक्षा वेगळं काय झालं आहे तिथं? तेव्हा काय नाही झालेलं. पण तुम्हाला आकर्षित करायचं काम आम्ही करत असतो, कारण तुम्ही जर हेडलाईन चांगली आम्ही दिली नाही तर तुम्ही आमचा काही चॅनल बघणार आहे का? ह्याच्यात काही वेगळी परिस्थिती आणि वेगळं काही घडलेलं नाही बघा. पण असू द्या, सत्य परिस्थिती तुम्हाला सांगितली, त्यामुळं तुम्ही खरंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करशील असं वाटते. पण जाऊ द्या, चला, तुमची इच्छा. तुम्ही जर हेडलाईन बघून आकर्षित होत असाल तर तुम्हाला तर चांगलंच आहे, पण हेडलाईन बघूनच आकर्षित सगळे होते, ते हेच नेमकं खरं आहे. आता बघा, जी परिस्थिती आहे ते तुम्हाला खरी दाखवली मी आणि खरी सांगितली. आता तुम्ही व्ह्यू वाढवायसाठी लोकं अशी करत असतात, पण मी पण व्ह्यू वाढवायसाठीच करतो आहे. पण आता तुमची इच्छा आहे की तुम्ही बघायचं का नाही बघायचं. पण सबस्क्राईब आपल्या चॅनलला करायला विसरू नका, कारण खरीच परिस्थिती तुमच्यासमोर सांगण्याचा मी प्रयत्न करत राहील. धन्यवाद. तर मग चॅनलला बघत राहा आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनल आवडला तर काहीतरी आपलं लाईक कमेंट केलीसा तर बरं होईल. धन्यवाद.